स्वतः स्टेटमेंट केलेलं आहे. ते स्टेटमेंट केल्यानंतर अशा अतिशय घाणेरड्या घटनेमध्ये माझा संबंध लावणं म्हणजे त्यांना कुठंतरी या बाबतीत राजकारण आणायचं आहे. मुळामध्ये हा विषय आता सभागृहात आणलाय आणि आदरणीय मुख्यमंत्री स्वतः यावरती ही घटना का झाली, कशी झाली, याला काय कारण आहे, कोण जिम्मेदार आहे, आतापर्यंत काय चौकशी झाली आहे, किती आरोपी अटक झालेत, किती आरोपी अटक व्हायचे राहिलेत, याबाबतचा सविस्तर शासनाकडून जबाबदारीपूर्वक आदरणीय मुख्यमंत्री महोदय निवेदन करणार आहे. तोपर्यंत आपण थांबावं.
ते म्हणते वाल्मिक कराड तुमचे अगदी जवळचे आहेत, त्यांचा पत्ता सुद्धा तुमचा हलत नाही, त्यांच्या
पण सर, तुमचा सातत्याने सर फोटो सुद्धा व्हायरल केला जात आहे सोशल मीडियावर,
एक एक लक्षात घ्या,
तुम त्यांच्या
तुमचे फोटो.
एक लक्षात घ्या, बीड जिल्हा असा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये अनेक जण येऊन फोटो काढतात. आता सुद्धा मला दीड तास उशीर यासाठी झाला की अनेक बीड जिल्ह्यातले लोक इथे येतात, फोटो घेतात. आता गेटवरही इतर जणांनी फोटो घेतले. आता फोटो घेणारा, आता त्याला फोटो घ्यायचा असतो आणि आपल्याला फोटो द्यायचा असतो, त्याचा आग्रह आपल्याला टाळता येत नाही, पण तो त्याच्या वैयक्तिक जीवनात काय करतो याचा संबंध कुठेही आमच्याशी येतच नाही. त्यामुळे अशा घाणेरडी प्रवृत्तीला, जे की अशा खून करणाऱ्या लोकांना आम्ही कुठंतरी मदत करतोय, पाठबळ देतोय किंवा पाठीमागं घालतोय, ते आम्हाला असं कधी जमलं नाही.
पाठवलं.
आजपर्यंत राजकारणात, समाजकारणात आम्ही इतक्या वर्षापासून आहेत, आम्ही असं कधीही केलेलं नाही.
पण याचा मानसिक त्रास झाला तुम्हाला, मानसिक त्रास झाला याचा, तुमचं नाव
विरोधकांकडून सर विरोधकांकडून वारंवार असं म्हटलं जातं की बीडमध्ये त्यांना राजकीय आश्रय मिळतोय, बीडचे पालकमंत्री यांचा त्यांना खरं तर पाठिंबा आहे, समर्थन आहे आणि म्हणून कारवाई होत नाहीये.
जरा माईक खाली घ्या रे, माईक खाली घ्या, चेहरा दिसू द्या, माईक खाली घ्या.
एक लक्षात घ्या, कारवाई पहिल्या दिवशी झाली, पहिल्या दिवशी चार आरोपी अटक झाले. बाकीचे जे काय आरोपी आहेत त्याबाबत पोलीस स्वतः लक्ष घालून त्यांना अटक करण्यासाठी जवळजवळ आठ वेगवेगळ्या टीम त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि तेही नक्कीच त्यांना सुद्धा लवकरात लवकर अटक केली जाईल.
बीडच्या या प्रकरणानंतर
एक्स्टॉर्शनचं एक रॅकेट होतं असं पण म्हटलं जात आहे.
मुळामध्ये याच्यात एक्स्टॉर्शनचा प्रश्न आला कसा हा सगळा मुद्दा आहे. मला असं म्हणणं आहे की मी आत्ता जास्तीचं बोलण्यापेक्षा आदरणीय मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री आहेत त्यांच्याकडे जबाबदारी आणि ते स्वतः निवेदन करतो म्हणल्यानंतर हाऊसच्या बाहेर मी त्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून आपल्याशी बोलणं म्हणजे हे कुठंतरी हाऊसचा अपमान केल्यासारखा वाटेल असं माझं म्हणणं आहे.
नाही, पण ते साहेब पंकजाताई म्हणतायत की धनंजय मुंडे यांचं पान सुद्धा हलत नाही वाल्मिक कराड यांच्याशिवाय.
पण सर, एक प्रश्न असा आहे की जेव्हापासून हे प्रकरण तापलेलं आहे,
या वक्तव्याकडे नेमकं तुम्ही कसं पाहता?
तुम्हाला मंत्रीपद मिळू नये यासाठी देखील लॉबिंग करण्यात आली.
थेट तुमचं नाव त्यांच्याशी जोडलं जातं ज्यांच्यावरती आरोप आहेत.
हे बघा, एक लक्षात घ्या, लोकसभेच्या निवडणुकीपासून किंवा महायुतीचं सरकार आल्यापासून, महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेल्यापासून त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की माझा असेल किंवा पंकजाताईचा असेल, जी काम खाली काम करणारी जी टीम आहे, अशी असंख्य लोकांची टीम आहे, त्यामध्ये एक वाल्मिक कराड आहे. आता त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं ते का केलाय, कशामुळे झालाय, त्यांचा संबंध किती आहे, काय, या सर्व गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवेदनामध्ये स्पष्टपणाने येतील.
पण वाल्मिक कराड बाबत
मुख्यमंत्री
एक मिनिट, एक मिनिट, ते आहेत आता भूमिका काय बोलायची, ते माझ्या जवळचे आहेत तर आहेतच, त्यात मी नकारणार थोडाच आहे.
तुमची भूमिका काय?
मंत्रिपदाच्या वाटपानंतर असं चर्चा सुरू झालेली आहे की तुम्हाला मंत्रिपद मिळू नये यासाठी सुद्धा अनेकांनी लॉबिंग केलं होतं या प्रकरणानंतर.
त्यामुळे एक लक्षात घ्या, मला दुर्दैव या गोष्टीचं आहे की समजा मी वाईट आहे तर माझ्यावरती आरोप करा, एका जातीवरती आरोप करणं, एका पूर्ण जातीनं असा प्रकार करणं आणि तिथं येऊन ज्या पद्धतीने ज्या ज्या नेत्यांनी अशा पद्धतीनं एक तर विधानसभेच्या निवडणुकीनंतर बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा आम्ही जातीय सलोखा अतिशय पद्धतशीरपणानं या ठिकाणी जपला आणि त्याची सुरुवात विधानसभेच्या निवडणुकीनंतर अतिशय व्यवस्थितपणे चालू होती.
हा,
अचानक ही घट दुर्दैवी घटना घडली आणि ही घटना दुर्दैवी आहेच. जे खून झालाय तो झालाच आहे आणि ज्यांनी केला आहे त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि जी कुठली एस आय टी नेमायची, सी I D नेमायची, आणखीन कुठल्या नेमायच्या त्या बिलकुल नेमाव्यात आणि ज्यात जे कोणी असतील त्याच्यामध्ये बाहेर यावेत आणि त्यांना शिक्षा व्हावी या मताचा मी आहे. पण पूर्ण जिल्ह्याला बदनाम करणं, जिल्ह्याला बिहार म्हणणं, दोन समाजामध्ये वाद तेढ निर्माण करणं, हे कुठल्याही राजकीय प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीला मला वाटतं की त्यांनी त्याची तेवढी काळजी घेतली पाहिजे.
छगन भुजबळ यांच्या नाराजीनंतर अजित पवारांच्या फोटोला जोडे मारण्यात आले, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
ही बाब दुर्दैवी आहे. म्हणजे हे बघा, कुणीही राजकारणामध्ये नाराज असू शकतं, पण खालती कार्यकर्त्यांनी आमच्या राष्ट्रीय नेत्यावरती जोडे मारणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं, हा जरी राग असला त्यांच्या मनात तरी आपण शेवटी ते कुणावर व्यक्त करतो हेही महत्वाचं आहे.
साहेब, पण छगन भुजबळ म्हणाले गाणं चांगलं आहे म्हणजे.
छगन भुजबळ पक्ष सोडतील? छगन भुजबळ